नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला उकडीचे मोदक बनवण्याच्या अशा काही सोप्या टिप्स आणि ट्रिक्स सांगणार आहे, ज्यामुळे तुम्ही पहिल्याच प्रयत्नात परफेक्ट असे उकडीचे मोदक बनवू शकता. अगदी परफेक्ट अशी उकड कशी तयार करायची, पीठ कसं मळायचं आणि त्यापासून मोदक कसं तयार करायचं हे अगदी डिटेलमध्ये मी सांगितलं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सगळ्यात आधी आपण इथे सारण तयार करून घेणार आहोत. सारण बनवण्यासाठी मी कढईमध्ये तूप घातले. तुपामध्ये अर्धा बाऊल खोबऱ्याचा किस घातला आहे. एक वाटीसाठी अर्धी वाटी गूळ हे मोदकाच्या गोडीसाठी परफेक्ट असं प्रमाण आहे. त्याच प्रमाणामध्ये मी गूळ घेतला आहे. गूळ आणि खोबरं दोन्ही पण छान मिक्स करून घ्यायचं. थोडंसं मेल्ट व्हायला लागलं की त्याच्यामध्ये खसखस घालायची. इथे मी एक चमचा भाजलेली खसखस घातली आहे. चला, हे तीनही छान मिश्रण मिक्स झालं. याच्यामध्ये एक छोटी वाटी दूध म्हणजे साधारण 5 चमचे मी याच्यामध्ये दूध घातले. दुधामुळे खूप छान अशी चव येते आपल्या सारणाला आणि एक ओलसरपणा देखील सारणामध्ये राहतो. हे छान सगळं मिक्स करून झाले. आपला गूळ देखील पूर्ण विरघळला गेला आहे. आता याच्यामध्ये आपण सुंठ आणि जायफळ खिसून घेणार आहोत. तुम्ही याऐवजी सुंठ पावडर किंवा जायफळ पावडर वापरली तरी देखील चालेल. अगदी खमंग वास येईपर्यंत छान हे आपण भाजून घेणार आहोत. सुंठ आणि जायफळ खिसल्यामुळे त्याचा फ्रेश असा फ्लेवर आपल्या सारणाला लागतो. चला, हे सगळं छान मिक्स करून घेते. एक 2 मिनटं मी हे छान परतवून घेते. तुम्ही बघू शकता अगदी सुंदर असा कलर आपल्या सारणाला आलेला आहे. परफेक्ट असं आपलं हे सारण तयार झाले. तुम्ही हवे तेवढे तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट्स त्यात घालू शकता. मी याच्यामध्ये काजू आणि बदामचे काप घातलेत. चला, तर सारण हे आपण ताटलीमध्ये काढून थंड करून घेऊयात आणि तोपर्यंत उकड तयार करून घेऊयात. उकड बनवण्यासाठी मी इथे 2 वाटी तांदळाचं पीठ घेतले. त्याच प्रमाणात आपल्याला इकडे लिक्विड तयार करायचं आहे 2 वाटी. सगळ्यात आधी मी इथे अर्धी वाटी दूध घेते. हे हायफॅट दूध आहे, म्हशीचं दूध आहे, त्यामुळे मी अर्धी वाटी घेतले. जर तुमच्याकडचं दूध पातळ असेल तर ते तुम्ही 1 वाटी घेऊ शकता. अर्धी वाटी दूध आणि 1.5 वाटी पाणी असं प्रमाण मी घेतले. दुधामुळे आपल्या उकडीला एक मॉइश्चर यायला किंवा एक लवचिकपणा यायला मदत होते, त्यामुळे आवर्जून दूध याच्यामध्ये वापरा. चला, हे समप्रमाणात आपण करून घेतलेलं आहे पाणी आणि दूध. पाणी आणि दुधाचं मिश्रण सगळ्यात आधी कढईमध्ये घालायचं. त्याच्यामध्ये 1 चमचा तूप घालायचा. तूप छान मिक्स झालं की त्याच्यामध्ये पाव चमचा मीठ घालायचं. मीठ यासाठी की आपली पारी ही खाताना पानचट लागू नये, त्याला ती बेचव लागू नये, यासाठी आवर्जून याच्यामध्ये पाव चमचा मीठ घालायचं आहे. या दुधाला आणि पाण्याला उकळी आली की याच्यामध्ये आपले हे तांदळाचं पीठ घालायचं आणि एकसारखं असं मिक्स करून घ्यायचं. तुम्ही बघू शकताय माझी क्वांटिटी जास्त आहे पिठाची, तरी देखील मी ते चमच्याच्या साहाय्याने पूर्ण मिक्स करून घेते. तुम्ही सुरुवातीला करत असताना 1 वाटीच्या प्रमाणामध्येच करा. जोपर्यंत तुमची प्रॅक्टिस होत नाही मोदकांची तोपर्यंत 1 वाटीच्या प्रमाणामध्येच करा. चला, हे छान सगळं मिश्रण मिक्स करून झालं की याच्यामध्ये झाकण ठेवायचं आणि गॅस चालू ठेवून 5 मिनटं आपल्याला वाफ द्यायची. गॅस बंद करायचा नाही आहे, चालू गॅसवरतीच 5 मिनटं वाफ द्यायची. 5 मिनटं झालेत, आपल्या उकडीला छान अशी वाफ बसली आहे. एक 2 मिनटं हे मिक्स करायचं आणि ताटामध्ये हे मिश्रण काढून घ्यायचं आहे.
अगदी मऊसूद असं हे मिश्रण तयार झाले. 2 मिनटं हे छान सगळं मिक्स करून घेते. गॅस बंद करायचा आणि आता हे आपण ताटामध्ये काढून घेऊयात. ताटामध्ये काढल्यानंतर मिश्रण गरम असतानाच आपलं पावभाजी मॅशर आहे, बटाटा मॅशर, त्यांनी हे छान मॅश करून घ्यायचं. अगदी गरम गरमच मॅश करायचं, त्याला गार होऊ द्यायचं नाही. हे गरम मिश्रण हाताने मॅश करणं शक्य नाही, त्यामुळं मॅशरचा वापर करू शकता किंवा वाटी, फुलपत्र यापैकी देखील काही वापरलं तरी देखील चालेल. अशा पद्धतीने जोर लावून अगदी छान सगळं मॅश करून घ्यायचं. एक 2 ते 3 मिनटं मॅश केल्यानंतर थोडंसं मिश्रणाचे वाफ कमी झालेले असते, टेम्परेचर थोडंसं कमी झालेलं असतं. हाताला सोसवेल इतपत झालं की हाताच्या साह्याने हे छान मळून घ्यायचं. अगदी करेक्ट 5 ते 7 मिनटं हे आपल्याला मळून घ्यायचं आहे. 5 ते 7 मिनटं जर तुम्ही मळलं नाही मिश्रण, लगेचच त्याची पारी करायला घेतली तर मोदक फुटतात. त्यामुळं कुठेही मळायची घाई करायची नाही आहे. 5 ते 7 मिनटं अगदी मळून मळून घ्यायचं. जर तुम्हाला वाटलं हे मिश्रण थोडंसं घट्ट वाटतंय तर तुम्ही गरम पाण्याचा किंवा कोमट पाण्याचा हात घेऊन हे मळू शकता, पण मी इथं पाण्याचा हात घेतलेला नाही आहे. तुम्ही जेवढं छान मळत जाचाल तेवढं तुमचं मिश्रणाला, त्या पिठाला लवचिकपणा येत जाईल. तुम्ही बघू शकता सुरुवातीला माझं पीठ किती घट्ट वाटत होतं आणि आता त्याला किती लवचिकपणा आला आहे. थोडंसं तेलाचा हात घेऊन मी हे परत एकदा मळून घेतलं आहे. आता ह्याची गोळी करून बघायची आणि कडेला फुटते का ते बघायची. अशा पद्धतीने कडेला फुटत नसेल तर समजायचं की तुमचं मिश्रण पीठ अगदी छान तयार झाले. पीठ तयार झालं की लगेचच त्याचे मोदक करायला घ्यायचे नाहीत. 15 मिनटं झाकून ठेवायचं आणि त्यानंतर आपल्याला मोदक करायला घ्यायचे. 15 मिनटं झालेत, पीठ आपले इथं छान भिजले. परत एकदा मी याला छान एकजीव करून घेते. इथं मी इंद्रायणी तांदळाची पिठी वापरली आहे. इंद्रायणी तांदूळ 1 किलो आणायचा, तो बारकी गिरणीवरून छान बारीक दळून आणायचा आणि त्यानंतरच त्याची उकड तयार करायची. विकतचं पीठ वापरलं तरी देखील चालेल, पण शक्यतो तुम्ही घरच्या तांदळाची पिठी करून आणा, त्याचे मोदक खूप छान बनतात. चला, याच्यातून मी एक पेढ्यात काढून घेतला आहे आणि राहिलेलं पीठ परत एकदा झाकून ठेवायचं. चला, तर याचं आपण एक छोटीशी पुरी लाटून घेणार आहोत. उकड आपली मऊसूद आहे, त्याच्यामुळे लाटायला अगदी सोपं जाते. तुम्ही पिठाचा किंवा तेलाचा हात घेऊन लाटू शकता. मी इथे थोडंसं पिठाचा हात घेते जेणेकरून लाटायला सोपं जाईल. उरलेले मिश्रण आपण झाकून ठेवले जेणेकरून हवेच्या संपर्कात येऊन ते कडक होऊ नये किंवा आपले मोदक फुटू नयेत म्हणून. एका वाटीच्या साह्याने असा गोलाकार द्यायचा. जर तुम्ही पहिल्यांदाच बनवत असाल तर आवर्जून हे मी सांगते, सगळ्या मोदकांचा आकार एकसारखा येण्यासाठी अशा पद्धतीने मोठी पुरी लाटायची, एक मोठी वाटी घ्यायची, त्या आकारामध्ये तुम्हाला जेवढा मोदक बनवायचा आहे त्या आकारामध्ये एक पुरी पाडायची आणि मधोमध सारण ठेवायचं आणि त्यानंतर त्याचा मोदक वळायला घ्यायचा. जर तुम्ही डायरेक्ट पुरे करून जरी केले, छोटे छोटे उंडे घेऊन जरी केलं तरी देखील चालेल, पण त्यामुळे सगळे मोदक एकसारखे होणार नाहीत, कुठला छोटा कुठला मोठा असं तयार होईल. त्यापेक्षा तुम्ही वाटीच्या साह्याने जर अशा पद्धतीने केलं तर एकसारखे असे सगळे मोदक तयार होतात.
चला आता कळ्या पाडत असताना दोन्ही बोटांच्या मध्ये आपली तर्जनी घ्यायची, अंगठा आणि मधल्या बोटाच्या मध्ये अशा पद्धतीने गॅप तयार करायचा आणि वरून खालीपर्यंत दाब देत देत त्याची पाकळी तयार करायची. वरच्यावर पाकळी तयार केली तर मोदकाला छान आकार येत नाही. पाकळी तयार करत असताना वरपासून ते चिमटीत दाबलेलं तसंच खाली आपण पीठ दाबत आणायचं आणि उभट असा त्याला आकार द्यायचा. अगदी जवळजवळ अशा मी पाकळ्या तयार करून घेतल्यात. आणि आता दोन अंगठा आणि तर्जनी याच्यामध्ये गॅप तयार करायचा आणि अशा पद्धतीने गोलाकार वरती दाबत दाबत आणायचा, जेणेकरून मोदकाला गोल आणि टुमदार असा आकार येईल. तुम्ही बघू शकता किती सुंदर आणि सुबक असा आपला मोदक तयार झाला आहे. छान त्याचं नाक काढून घ्यायचं, दोन्ही हाताच्या मध्ये असं थोडंसं अलगद असं फिरवून घ्यायचा. मोदक आपला तयार आहे. तयार झालेला मोदक हा नेहमी झाकून ठेवायचा, एका डब्यामध्ये ठेवायचा, जोपर्यंत आपले बाकीचे सगळे मोदक तयार होत नाहीत तोपर्यंत. जर तुम्ही असं डिशमध्ये ठेवला, उघडा ठेवला तर तो सुकू शकतोय, त्यामुळे आवर्जून त्याला डब्यामध्ये ठेवायचा. चला बाकीचे देखील मोदक आपण असेच तयार करून घेऊयात. आपली उकड इतकी सुंदर तयार झाली की अगदी मऊसूद आणि लवचिक अशी आपली पारी तयार होते. तुम्ही बघू शकता एक वेगळीच चमक अशी त्याला आलेली असते. ज्यावेळेला पारी तुमची तुकतुकीत असते त्यावेळेला मोदकही खूप वेळ मऊसूद असा राहतो, तो कुठेही वातट होत नाही. परत एकदा मी वाटीच्या सहाय्याने अशा पद्धतीने त्याला गोलाकार पाडून घेतलाय. मधोमध सारण ठेवायचं, सारण एक चमचा ठेवायचं. जेवढी तुमची पारी आहे त्याच्या मधोमध कळ्या पाडायला जागा राहतील एवढे स्पेस बाजूला सोडायची आणि मग तुम्ही सारण ठेवू शकता. अशा पद्धतीने जर तुम्ही मोदक केले तर तुमचे कधीच मोदक बिघडणार नाहीत. अगदी परफेक्ट असे उकडीचे मोदक तयार होतील. उकड देखील परफेक्ट असे तयार होईल. फक्त सांगितलेल्या सगळ्या टिप्स फॉलो करा. तुम्ही जी तांदळाची पिठी वापरताय ती आवर्जून इंद्रायणी तांदळाची किंवा आंबेमोहर तांदळाची, सुवासिक तांदळाची आणि जो तांदूळ थोडासा चिकट असेल, इंद्रायणी तांदूळ हा थोडासा चिकट असतो, त्यामुळे आपल्या उकडीला छान चिकटपणा येतो, लवचिकपणा येतो आणि मोदक देखील खूप वेळ तुकतुकीत असा तयार राहतो. बाकीच्या देखील सगळ्या टिप्स नक्की फॉलो करा आणि असे सुंदर असे मोदक तयार करा. सगळे मोदक इथे मी तयार करून घेतलेत. आता उकडायला ठेवायचे. मोदक उकडायला ठेवताना सगळ्यात महत्त्वाचे टिप म्हणजे पाणी तुमचं खळखळीत उकळलेलं असायला पाहिजे. जर तुमचं पाणी उकळलेलं नसेल तर आपला मोदक हा अगदी गिजगा होऊन जातो, ओलसर होऊन जातो. त्यानंतर त्याच्यावरती भरपूर तेल लावलेली चाळणी ठेवायची. तेल एकसारखं लावून घ्यायचं आणि त्यानंतर उकळलेल्या पाण्यावरती आपण चाळणी ठेवायची. जर तुम्ही अगोदर चाळणी ठेवली तर वाफेमुळे तेल पूर्ण चाळणीचं निघून जाईल, त्यामुळे मोदक ठेवायच्या अगोदरच फक्त चाळणी ठेवायची. त्याच्यावर मोदक अशा पद्धतीने ठेवून घ्यायचे. त्यानंतर झाकण ठेवायचं आणि अगदी 5 ते 7 मिनटं फक्त आपल्याला याला वाफ द्यायची. मीडियम गॅसवरती 5 ते 6 मिनटं वाफवून घ्यायचं, त्याच्यापेक्षा जास्त वाफ द्यायची नाही. जर त्यापेक्षा जास्त वाफ दिली तर मोदक खाली चिकटतील किंवा अगदी खूपच वातड तयार होतील.
इथं मी मोदक फक्त 6 मिनटं शिजवून घेतलेत. आपली उकड अगोदरच खूप छान शिजलेली होती, त्यामुळे जास्त वेळ शिजवायची काही गरज नाही आहे. 6 मिनटानंतर मी इथे मोदक काढून घेते. तुम्ही बघू शकताय कुठेही मोदक खाली चाळणीला चिकटला नाही आहे. परफेक्ट असा मोदक तयार झाला आहे. पारी देखील अगदी पातळ असल्यामुळे आतलं सारण देखील सहज दिसतंय, त्यामुळे खाताना कुठेही कच्चापणा जाणवणार नाही आहे. अगदी परफेक्ट असे आपले उकडीचे मोदक तयार झालेत. हे छान मी सर्व करून घेते. या पद्धतीने उकडीचे मोदक तुम्ही नक्की ट्राय करा आणि कसे वाटले हे देखील कमेंट सेक्शनमध्ये सांगा. चॅनलला जर आत्तापर्यंत आपल्या सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन आणि परफेक्ट अशा रेसिपी आपल्या YouTube चॅनलवर नेहमीच येत असतात. हे मऊ लुसलुशीत असे उकडीचे मोदक तुपाबरोबर तुम्ही खाऊ शकता किंवा असेच खाल्ले तरी देखील खूप छान लागतात. मी एक तुम्हाला फोडून दाखवते. तुम्ही बघू शकता की ते मऊसूद असा हा उकडीचा मोदक आपला तयार झाला आहे. कुठेही त्याला वातटपणा आलेला नाही आहे आणि दिसताना देखील खूप सुबक कळीदार असा तो दिसतोय. भरपूर असं तूप घालून याला मी सर्व करते. चला भेटूयात पुन्हा एकदा अशाच नवीन छान रेसिपीसोबत. धन्यवाद.